आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गेल्या 8 वर्षापासून पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांसाठी, पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन, उपोषण, निवेदन, त्याचबरोबर पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी पत्रकार सुरक्षा समिती राज्य सरकारकडे नेहमीच पत्रव्यवहार करत आहे. आज सोलापूर जिल्ह्यातील पत्रकारांना टोलमधून सूट मिळावी म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून आज माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. सोलापूर जिल्हा असं ठिकाण आहे जे सोलापूर जिल्ह्यातली जे काय तालुक्यातले पत्रकार आहेत, मोहोळ असतील, माढा असतील, पंढरपूर असतील, अक्कलकोट असतील, सांगोला असतील, त्याचबरोबर बार्शी असेल, या या ठिकाणच्या पत्रकारांना सोलापूर शहरात नेहमीच जिल्हाधिकारी कार्यालय, सिव्हिल हॉस्पिटल, पोलीस अधीक्षक कार्यालय, त्याचबरोबर वेगवेगळे मंत्री महोदय यांच्या बैठका, यांचं वार्तांकन करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील पत्रकारांना आपल्या चारचाकी वाहनातून नेहमीच या ठिकाणी यावं लागतंय. त्या संदर्भात पत्रकारांना टोलमधून सूट मिळावी, पत्रकारांच्या वाहनाला टोल घेण्यात येऊ नये म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमच्या निवेदनाचा महाराष्ट्र राज्य सरकारने सारासार विचार करावा व सोलापूर जिल्ह्यातील पत्रकारांना त्यांच्या चारचाकी वाहनांना टोलमधून सूट मिळावी अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर BU Patil यांचे पाटील हॉस्पिटल बाल रुग्णालय, सांगोला. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, बांधकाम कामगार योजना, राज्य शासन कर्मचारी योजना अशा विविध योजना आमच्या हॉस्पिटलमध्ये सुरू आहेत. तसेच इथे पिवळे, केशरी, पांढरे रेशन कार्ड असणाऱ्या कुटुंबाला पूर्णपणे मोफत व गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवा उपलब्ध करून दिली जाते. आमच्या नवजात शिशु अतिदक्षता विभागात कमी दिवसाचे बाळ, न्यूमोनिया, कावीळ वाढली असल्यास, बाळाला सतत झटके येत असल्यास, कमी वजनाचे व कमी दिवसाचे बाळ, जन्मानंतर लहान बाळ रडले नसल्यास या सर्वांवर तात्काळ सेवा दिली जाते. तसेच लहान मुलांचे अतिदक्षता विभाग, फिट झटके येत असल्यास, न्यूमोनिया, सर्पदंश, बालदमा, डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड अशा आजारांवरही उपचार केले जातात. तसेच सर्व प्रकारचे लसीकरण आणि इतर सर्व आजारांवर तात्काळ उपचार. Doctor BU Patil, MBBS, MD, paeds, नवजात शिशु व बालरोगतज्ञ. आमचा पत्ता: जत रोड, कडलास नाका, सांगोला. संपर्क 7588163186 आणि 9075003186.